विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्या, त्यामुळे प्रत्येक पक्ष कामाला लागलेला आहे. प्रत्येक पक्षाने बैठकांचं सत्र सुरू केलेलं आहे. अशातच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विभागवार आमदारांच्या ज्या बैठका आहेत ते घेतल्या असल्याचं चित्र दिसून येत आहे. कारण की काल रात्री त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची बैठक बोलावलेली होती. या बैठकीमध्ये त्यांनी आमदारांना विधानसभेसंदर्भात जी आहे ती चर्चा केलेली होती, विधानसभेसंदर्भात कानमंत्र दिलेला होता आणि अशातच त्यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी आमदारांना म्हटलंय की जो जिंकून येईल त्यालाच निव तिकीट दिली जाईल आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची धाकधूक जी आहे ती वाढल्याचं दिसून येत आहे. काल जी बैठक झाली त्यामध्ये Devendra Fadnavis यांनी पश्चिम महाराष्ट्रामधील सर्व आमदारांना विधानसभेसंदर्भातली चर जी सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत. विधानसभा निवडणुका कशा लढायच्या आहेत या संदर्भातली चर्चा या बैठकीमध्ये झालेली आहे. तसंच जे आमदारांचा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये जी काही विकास कामं प्रलंबित आहेत ती मार्गी लावण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन असं आश्वासन देखील Devendra Fadnavis यांनी यावेळेला आमदारांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये ज्या मुद्द्यांवर फटका बसला त्या मुद्द्यांवरची चर्चा देखील या जी बैठक झाली काल रात्री त्यामध्ये करण्यात आलेली आहे. तसंच Devendra Fadnavis यांनी आमदारांना हे देखील सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवर Mahayuti चे जे काही आमदार आहेत, स्थानिक पातळीवरचे Mahayuti चे जे काही उम कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत मिळून तुम्ही काम करा, त्यांना एकत्र घेऊन काम करा. तसंच जी लाडकी बहीण योजना आहे, युवा प्रशिक्षण योजना आहे, यांसारख्या ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा असं आवाहनही Devendra Fadnavis यांनी आमदारांना केलेलं आहे. त्याचप्रमाणे जसा की मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आहे, शेतपिकाचा शेतपिकाला जो काही भाव मिळतो या संदर्भात देखील चर्चा या जी काल बैठक झाली त्यामध्ये करण्यात आलेली आहे. परंतु या सगळ्यामध्ये Devendra Fadnavis यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं होतं. ते म्हणालेत की जिंकून येईल अशाच आमदाराला या विधानसभेमध्ये तिकीट दिली जाणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी पश्चिम महाराष्ट्रासह इतर महाराष्ट्रभर जे काही भाजपचे आमदार आहेत त्यांची धाकधूक वाढल्याचं दिसून येत आहे. जी भाजपने काल पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची निवडणूक जी बैठक बोलावलेली होती त्या बैठकीमध्ये कोणकोणत्या आमदारांनी उपस्थिती लावलेली होती ते थोडक्यात पाहूया. या बैठकीमध्ये काल दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल होते, माण खटावचे आमदार जयकुमार गोरे होते, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, माळशिरसचे आमदार राम सातपुते, भोसरीचे आमदार महेश लांडगे, चिंचवडच्या आमदार अश्विनी जगतापही या बैठकीला उपस्थित होता. तसेच पुणे शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आहेत समाधान आवताडे हे देखील या बैठकीला उपस्थित होते.
Pune कॅन्टोन्मेंटचे आमदार सुनील कांबळे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, खडकवासला विधानसभेचे आमदार भीमराव तापकीर, पर्वती विधानसभेच्या आमदार माधुरी मिसाळ, दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख आणि उत्तर सोलापूरचे जे आमदार आहेत विजय देशमुख, हे दोन्ही देशमुख आमदार जे आहेत ते देखील या बैठकीला उपस्थित होते आणि सांगली विधानसभेचे आमदार सुधीर गाडगीळ एवढ्या सर्व आमदारांनी या बैठकीला काल हजेरी लावलेली होती. जी वीस ऑगस्टपासून Mahayuti चं जे दौरे आहेत ते सात विभागवार जे प्रा सात विभागवार दौरे जे आहेत ते Mahayuti चे सुरू होणार आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी जे सर्व पक्ष कामाला लागलेले आहेत त्याच पार्श्वभूमीवर भाजपने देखील बैठकांचं सूत्र सत्र जे आहे ते सुरू केलेलं आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्यात आणि त्यामुळे या हालचाली दिसून येत आहेत. थोडक्यात काय, भाजपाला लोकसभेमध्ये जो फटका बसला त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून भाजपाने कंबर कसल्याचं दिसून येत आहे. विभागवार ज्या बैठका आहेत त्या फडणवीसांकडून घेतल्या जात आहेत. थोडक्यात जी भाजपामध्ये म्हणजे भाजप आणि अजित पवार गट असेल किंवा भाजप आणि शिंदे गट असेल यामध्ये काही मतदारसंघातून कुरबुरी देखील समोर येत आहेत, अशा बातम्या मागच्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये येत आहेत. तसंच Mahayuti मध्ये जे पक्ष आहेत, जो भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, यांच्यामध्येच रस्सीखेच असल्याचं दिसून येत आहे. या संपूर्ण संदर्भात देखील चर्चा या बैठकीमध्ये झाली असावी असं देखील म्हटलं जात आहे. आणि अजून एक, भाजपामध्ये खरं बघायला गेलं तर भाजपा संदर्भात काही मतदारसंघामध्ये अँटी इन्कम्बन्सी पाहायला मिळते, कारण की भाजपाचे काही जे आमदार आहेत ते दो सलग दोन वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे भाजपा संदर्भातली जी अँटी इन्कम्बन्सी आहे ती जनतेमध्ये दिसून येते. काही मतदारसंघ असे आहेत जिथे भाजपाला फटका बसू शकतो, जिथे भाजपाचे दोन टर्मचे आमदार आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी ज्या ह्या जागा आहेत जिथे भाजपाला अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो अशा काही जागा भाजपा आपल्या मित्रपक्षांना सोडणार का हे देखील पाहावं लागणार आहे. खरं बघायला गेलं तर ह्या सर्व प्राथमिक बैठका आहेत. जशा जशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येतील तसे तसे या संदर्भातील चित्र जे आहे ते स्पष्ट होईल. कोणत्या उमेदवाराला संधी कोणत्या मतदारसंघामध्ये देण्यात आलेली आहे, कोणत्या आमदाराला पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे, हे सर्व चित्र जे आहे ते येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. परंतु तुर्तास काल जी काही बैठक झाली त्यामध्ये Devendra Fadnavis यांनी आमदारांना आमदारांसमोर जे वक्तव्य केलं की जो जिंकून येईल अशाच आमदाराला तिकीट मिळेल आणि त्यामुळे आमदारांमध्ये जी धाकधूक आहे ती वाढल्याचं दिसून येत आहे.